नमस्कार. केसांमध्ये कोंडा होणे ही अगदी सर्वसामान्य तक्रार आहे. अगदी लहान मुलांपासून ते वयस्कर व्यक्तींपर्यंत कोणाच्याही केसात कोंडा होऊ शकतो. या कोंड्यापासून सुटका मिळवण्यासाठी अनेक प्रकारचे शाम्पू, तेल किंवा वेगवेगळे औषधे मिळतात. मात्र अनेक वेळा हे सगळे वापरूनही केसातील कोंडा काही केल्या कमी होत नाही. अशा वेळी काय करायचे ते आपण पाहणार आहोत आजच्या युट्यूब व्हिडिओतून. मी Dr. Smita Bora आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. केसांमध्ये कोंडा होण्याची महत्त्वाची कारणे कोणती ते आपण आधी पाहूया. यातले सर्वात महत्त्वाचे पहिले कारण म्हणजे डोक्याची त्वचा अतिशय कोरडी पडणे. त्वचा कोरडी झाल्यामुळे जो कोंडा होतो तो आपण जाहिरातीत दाखवतात ना त्याप्रमाणे कपड्यांवर किंवा खांद्यांवर पडत राहतो. त्याचे बारीक बारीक कण आपण डोळ्यांनीही पाहू शकतो. असा हवेत उडणारा किंवा कपड्यांवर पडत राहणारा कोंडा का तयार होतो? तर आहारात मीठ किंवा तेलकट पदार्थांचे प्रमाण खूप जास्त असेल तर त्यामुळे एकंदर शरीराचीच त्वचा कोरडी पडते. तसेच बेकरीचे पदार्थ म्हणजे ज्यामध्ये मैदा आणि सोडा असतो असे सर्व पदार्थ, आणखी लोणचे, पापड असे खारट पदार्थ यामुळे त्वचा कोरडी पडते आणि डोक्याची त्वचा कोरडी पडते आणि कोंडा होऊ लागतो. डोक्याची त्वचा कोरडी पडण्याचे दुसरे कारण म्हणजे नेहमी वेगवेगळे shampoo, hair creams, conditioner, dye असे केमिकल्स जास्त प्रमाणात वापरत राहणे. फॅशन म्हणून सध्या अनेक जण हायलाइट करतात, किरॅटिन ट्रीटमेंट करतात, डाय लावतात. ही सगळी केमिकल्स जरी वर केसांवर लावत असलो तरीही सूक्ष्म प्रमाणात याचा अंश त्वचेतून शरीरात जात असतो. खूप स्ट्रॉंग केमिकल्स वारंवार वापरल्यामुळे त्वचेचे नैसर्गिक मॉइश्चर, स्निग्धता कमी होते आणि कोंडा होऊ लागतो. अगदी असाच परिणाम बोरचे किंवा विहिरीचे क्षारयुक्त किंवा खारट पाणी केस धुण्यासाठी वापरले तर त्यामुळे देखील होत असतो. वेगवेगळे शॅम्पू किंवा कंडिशनर सतत बदलत राहिल्यामुळे केसांचे नुकसान होते, त्वचा कोरडी होते आणि अजून जास्त कोंडा होतो. मग केस धुवायला काय वापरायचे? तर शिकेकाई, रिठा, बावची, संत्रा साल, निंबाच्या सालीचे चूर्ण अशा औषधींनी युक्त हेअर वॉश पावडर. कारण कोणत्याही शॅम्पूवर हर्बल लिहिलेले असो की Ayurvedic, जिथे जिथे फेस होतो तिथे सोडा किंवा साबण, केमिकल्स हे असतातच. त्यामुळे खरेखुरे हर्बल किंवा Ayurvedic प्रॉडक्ट हवे असेल तर ते मूळ स्वरूपात म्हणजे चूर्ण किंवा पावडर असेच वापरावे, तर ते शंभर टक्के हर्बल किंवा शंभर टक्के Ayurvedic म्हणता येईल. असो. कोंडा होण्याचे दुसरे कारण ते म्हणजे फंगल इन्फेक्शन किंवा ॲलर्जी. काही जणांचा कोंडा वर निघत नाही, उडत नाही, तो त्वचेला चिकटून बसलेला असतो. घाम किंवा तेलकट त्वचा यामुळे जर असे इन्फेक्शन झाले, असा कोंडा झाला तर तो लवकर बरा होत नाही. पित्त प्रकृतीच्या व्यक्ती असतात त्यांना खूप घाम येतो किंवा ज्यांची त्वचा तेलकट असते किंवा आहारातच तेलाचे, साखरेचे प्रमाण जास्त असते त्या व्यक्तींना अशा प्रकारचा कोंडा होतो.
कोंडा होण्याचे तिसरे कारण ते म्हणजे एक्झिमा किंवा स्काल्प सोरियासिस असे काही आजार. अशा आजारांमध्ये शरीरात रक्तदुष्टी झालेली असते. वात आणि पित्त हे दोन्ही दोष दूषित झालेले असतात. त्यामुळेच या आजारांमध्ये त्वचेचा वरचा थर खवल्यांप्रमाणे आतूनच सतत निघत राहतो. भरपूर खाज येत राहते, डोक्यात वेगवेगळ्या ठिकाणी चट्टे येतात किंवा खवडे येतात आणि हा जो आजार असतो एक्झिमा, सोरियासिस, स्काल्प सोरियासिस हे आजार लवकर बरे होत नाहीत. आता पाहूया कोंड्यासाठी करण्याचे सोपे आणि परिणामकारक असे काही उपाय. या सगळ्यातले पहिले महत्वाचे औषध आहे ते म्हणजे सीताफळाच्या बिया. सीताफळाच्या बिया या कडू आणि तुरट चवीच्या असतात. तसेच जंतुघ्न असल्यामुळे कुठलेही इन्फेक्शन असू दे, त्वचेचे इन्फेक्शन, जखम, फोड किंवा अगदी उवा, लिखा असे काही प्रकार झाले असतील तर त्यावरही सीताफळाच्या बिया हा अगदी रामबाण उपाय आहे. या बियांचे चूर्ण करावे, ते वस्त्रगाळ करून ठेवावे आणि पाण्यात भिजवून त्याची पेस्ट करून केसांच्या मुळाशी साधारण अर्धा ते पाऊण तास ही पेस्ट लावून ठेवावी. असे आठवड्यातून एकदा किंवा दोनदा केले तर कितीही हट्टी जुनाट कोंडा असेल तरीही मुळापासून कायमचा बरा होतो. आता दुसरे औषध ते आहे कडुनिंबाचा किंवा कडीपत्त्याचा रस. कडुनिंबाची किंवा कडीपत्त्याची ताजी पाने आणून धुवून मिक्सरमध्ये त्याचा रस काढावा. हा रस गाळून घ्यावा, कापडातून गाळून घ्यावा आणि त्यामध्ये भीमसेनी कापूर किंवा खोबरेल तेल मिक्स करून केसांच्या मुळाशी लेप लावावा. कडुनिंब हा अँटीफंगल आहे, अँटीबॅक्टेरियल आहे, त्यामध्ये सूक्ष्म प्रमाणात गंधक आहे, त्यामुळे सर्व त्वचा रोगांमध्ये हे अतिशय उत्तम औषध आहे, हे आपल्या सर्वांना माहिती असेल. या साध्या सोप्या उपायाने देखील कोंडा मुळापासून जातो. तिसरा उपाय हा आहे टंकण भस्म. बाजारात तुम्हाला हे अगदी सहज विकत मिळेल. दोन चमचे टंकण भस्म, एक चमचा दही आणि एक चमचा कडुनिंबाचा रस किंवा मिळाले तर कडुनिंबाचे तेल यांची पेस्ट तयार करावी आणि ही पेस्ट केसांच्या मुळाशी लावून ठेवावी. साधारण अर्धा ते एक तास ही पेस्ट लावावी आणि नंतर केस धुवून टाकावे. याने कोंड्यामुळे केसात येणारी खाज, खवले, पिटिका आणि जुनाट कोंडा या सर्वांचा नाश होतो. हे झाले तीन सोपे उपाय ज्यामुळे कोंडा कायमचा बरा होतो. अर्थात यासाठी एरवी देखील केसांची योग्य काळजी घेणे महत्वाचे आहे. म्हणजे काय तर केसांना नियमितपणे तेल लावणे हा महत्वाचा उपाय लक्षात ठेवायला हवा. काही काही पेशंट मला सांगतात की मॅडम तेल लावले की आमचा कोंडा आणखी वाढतो, आणखी खाज येते. अशा पेशंट्समध्ये डोक्याची त्वचाच तेलकट असते किंवा कफदोष दूषित झालेला असतो, वाढलेला असतो. अशा वेळी काय करायचे तर जर खोबरेल तेलाने कोंडा वाढत असेल तर करंजीचे तेल, निंबाचे तेल, मोहरीचे तेल, तिळाचे तेल अशा उष्ण आणि कफनाशक तेलांचा वापर केला तर कोंडाही कमी होतो आणि केस स्ट्रॉंग होण्यास मदत होते.
बरेच जण कोंडा जावा म्हणून घरीच खोबरेल तेलात कांदा टाक किंवा कढीपत्त्याची पाने किंवा जास्वंद असे काही ना काही टाकून उकळतात आणि हेच औषधी तेल म्हणून वापरतात. पण हे काही औषधी तेल नव्हे. असे जर उकळले कुठल्याही औषधाबरोबर तर तेल जळून जाईल. औषधी तेल बनवण्याची शास्त्रीय पद्धत असते. औषधांचा योग्य प्रमाणात काढा करायला लागतो. तो काढा योग्य प्रमाणात तेल घालून उकळावा लागतो. तेल तयार झाले की नाही याच्या शास्त्रीय परीक्षा असतात. म्हणूनच जेव्हा जुनाट कोंडा असेल तेव्हा वैद्यांकडून औषधी तेल बनवून घेतलेले अधिक योग्य, कारण प्रत्येक प्रकृतीसाठी वेगळी औषधे वापरून वेगळे तेल बनवता येते. तर मंडळी, कोंड्यासाठी आत्ता सांगितलेले तीन सोपे उपाय अवश्य वापरून पहा आणि याचे रिझल्ट आम्हालाही कळवा. दैनंदिन जीवनात आयुर्वेद प्रॅक्टिकली कसा वापरता येईल याच्या अधिक माहितीसाठी Arham Ayurved चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन माहिती घेऊन पुन्हा तुमच्या भेटीला येत राहू. शुभम भवतु. धन्यवाद.